नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण cool temperate western margin type climate पाहणार आहोत. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण वॉर्म टेम्परेट ईस्टर्न मार्जिन पाहिलेलं आहे, म्हणजेच थोडक्यात China type climate, Gulf type climate किंवा नताल टाईप क्लायमॅट हे हवामानाचे प्रकार आपण पाहिलेले आहेत. आपण हवामानाचे प्रकार ही सिरीज सुरू केलेली आहे. याचे जवळपास आपण 8 व्हिडिओ या चॅनलवरती आपण अपलोड केलेले आहेत. आजचा हा 9वा व्हिडिओ आहे किंवा 9वा हवामान प्रकार आपण पाहतोय, ज्याच्यामध्ये कोल्ड टेम्परेट वेस्टर्न मार्जिन हा हवामान प्रकार आहे किंवा याच हवामान प्रकाराला ब्रिटिश प्रकारचे हवामान किंवा ब्रिटिश टाईप क्लायमॅट म्हटलं जातं. ब्रिटिश टाईप क्लायमॅट याच्यासाठी म्हटलं जातं कारण हा जो हवामान प्रकार आहे कोल्ड टेम्परेट वेस्टर्न मार्जिन, जसं नकाशामध्ये तुम्ही लोकेशन पाहू शकता की नकाशामध्ये तुम्हाला जिथं काही पॅचेस दाखवलेले आहेत, नकाशामध्ये तुम्हाला युरोपचा जो काही वायव्येकडला भाग दिसतोय त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या प्रदेशामध्ये हे कोल्ड टेम्परेट वेस्टर्न मार्जिन किंवा ब्रिटिश टाईप क्लायमेट तुम्हाला पाहायला भेटेल. त्याच अक्षांशाला अनुसरून तुम्ही उत्तर अमेरिकेमध्ये जर गेलात तर उत्तर अमेरिकेच्या पश्चिमेला त्या ठिकाणीसुद्धा हे ब्रिटिश टाईप क्लायमेट तुम्हाला आढळून येईल. आणि अगदी तसंच खाली दक्षिण गोलार्धामध्ये सुद्धा दक्षिण अमेरिकेचा काही भाग, दक्षिण अमेरिकेच्या पश्चिमेकडला जो काही भाग आहे किंवा आफ्रिकेचा दक्षिणेकडला भाग असेल किंवा ऑस्ट्रेलियाचा काही भाग, या ठिकाणी ब्रिटिश टाईप क्लायमेट असलेलं आढळून येतं. <clears throat> आता ब्रिटिश टाईप क्लायमॅटमध्ये येणाऱ्या देशांची नावं तुम्हाला दिलेली आहेत, ज्याच्यामध्ये ब्रिटन, त्याचबरोबर नदर्न फ्रान्स, नदर्न जर्मनी आणि नॉर्वे यांचा समावेश ब्रिटिश टाईप क्लायमॅटमध्ये होतो. आणि त्याचबरोबर उत्तर अमेरिकेमध्ये वेस्टर्न कॅनडाचा जो काही भाग आहे, ज्याच्यामध्ये व्हॅन्कुव्हर आयलँड म्हणजे व्हॅन्कुव्हर बेट जे आहे, तर त्याचा समावेश या ब्रिटिश टाईप क्लायमॅटमध्ये होतो. त्यानंतर टास्मानिया, न्यूझीलँड यांचाही समावेश या ब्रिटिश टाईप क्लायमॅटमध्ये होतो. आणि त्याचबरोबर सदर्न चिलीचा जो काही भाग आहे, दक्षिण चिलीचा जो काही भाग आहे, त्याचाही समावेश या ब्रिटिश टाईप क्लायमेटमध्ये होतो. म्हणजेच यांची लोकेशन जर आपण पाहिला तर यांची लोकेशन समशीतोष्ण कटिबंधामध्ये उच्च अक्षांशावरती हे खंडाच्या पश्चिमेला यांची लोकेशन आपल्याला पाहायला मिळतात. समशीतोष्ण कटिबंधाच्या उच्च अक्षांशावरती आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी टेम्परेचर कमी राहणार आहे आणि त्याच्यामुळे त्याला cool temperate western margin type climate म्हटलं जातं. ब्रिटिश टाईप याच्यासाठी म्हटलं जातं कारण सर्वाधिक जास्त हा हवामानाचा जो काही प्रकार आहे ज्या प्रदेशामध्ये प्रभावीपणे जाणवतो तो भाग म्हणजे वायव्य युरोपचा भाग आहे, ज्या ठिकाणी ब्रिटनसारखा भाग आहे किंवा ज्याला ब्रिटिश टाईप क्लायमेट म्हटलं जातं.
आता या ठिकाणी एक विधान तुम्हाला दिलेलं आहे की not in Africa. Okay, आफ्रिकेमध्ये असं काही म्हणजे हा हवामान प्रकार आढळून येत नाही. त्याच्यामागचं कारण असं, याच्या आधी मी तुम्हाला आफ्रिकेमध्ये आहे असं सांगितलेलं होतं, परंतु आफ्रिकेमध्ये हे ब्रिटिश टाईप क्लायमेट नाही आहे. त्याच्यामागचं कारण असं की आपण नकाशा जर पाहिला तर नकाशामध्ये तुम्हाला त्या अक्षांशावरती दक्षिण अमेरिकेचा काही भाग दिसेल, ऑस्ट्रेलियाचा काही भाग दिसेल, परंतु आफ्रिकेचा भाग त्याच्यामध्ये दिसणार नाही. कारण आफ्रिका जे आहे, आफ्रिकेचा खाली लँडमासचा भाग किंवा जमिनीचा भाग जास्त दिसत नाही किंवा त्या लॅटिट्यूडला तो भाग दिसत नाही, त्याच्यामुळे आफ्रिकेमध्ये हा हवामान प्रकार आढळून येत नाही. तेच लोकेशन तुम्हाला नकाशामध्ये दाखवलेले आहेत. या पहिल्या ॲरोजने जे लोकेशन नकाशामध्ये दाखवलेले आहे ते वायव्य युरोपचा भाग, ज्या ठिकाणी Britain, northern France, northern Germany, नॉर्वेचा भाग येतो. दुसरं जे लोकेशन तुम्हाला दाखवलेलं आहे हे दुसरं लोकेशन वेस्टर्न कॅनडामधलं आहे, व्हॅन्कुव्हर आयलंडचं लोकेशन दाखवलेलं आहे. तिसरं जे लोकेशन दाखवलेलं आहे ते सदर्न चिलीचं लोकेशन तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर चौथं जे लोकेशन दाखवलेलं आहे ते ऑस्ट्रेलियाच्या साऊथचा जो काही भाग आहे, ज्या ठिकाणी न्यूझीलंड बेट आहे, तर त्या भागामध्ये हे ब्रिटिश टाईप क्लायमॅट किंवा cool temperate western margin type climate आढळून येतं. ब्रिटिश टाईप क्लायमॅटची पुढे वैशिष्ट्ये तुम्हाला दिलेली आहेत. Best climate for human habitation हे त्याचं पहिलं वैशिष्ट्य दिलेलं आहे. याचा अर्थ असा की हा जो हवामान प्रकार आहे तर तो माणसांच्या वसाहतीसाठी किंवा माणसांच्या राहणीयोग्य हवामान असं समजलं जातं. त्याच्यामागचं कारण असं की शक्यतो टेम्परेचरमध्ये बरंचसं व्हॅरिएशन असेल तर ते प्रतिकूल हवामान समजलं जातं. आता माणसाला राहण्यायोग्य जे हवामान आहे ते जवळपास म्हणजे 18 डिग्री सेल्सिअस ते 25-24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यानचं जे काही टेम्परेचर आहे तर ते माणसाला राहण्यायोग्य असतं. तर आपल्या इकडं पण काही ऋतूमध्ये टेम्परेचरमध्ये बरंचसं व्हॅरिएशन येतं. जसं आपल्या इकडे हिवाळ्यामध्ये टेम्परेचर जे आहे ते टेम्परेचर कधी 8 डिग्री सेल्सिअस, 4 डिग्री सेल्सिअस जातं आणि तेच टेम्परेचर उन्हाळ्यामध्ये आपल्या इकडं 45-44 डिग्री सेल्सिअसपर्यंत जातं. आपल्या भारत देशामध्ये बरंचसं टेम्परेचरमध्ये व्हॅरिएशन आहे, परंतु वायव्य युरोपमध्ये हे जे ब्रिटिश टाईप क्लायमॅट आहे या हवामान प्रकारामध्ये तेवढंसं टेम्परेचरमध्ये व्हॅरिएशन आढळून येत नाही. त्याच्यामुळे मानवी वसाहतीसाठी अत्यंत अनुकूल असणारं हवामान म्हणून या ब्रिटिश टाईप क्लायमॅटकडे पाहिलं जातं. विद्यार्थी मित्रांनो, ब्रिटिश टाईप किंवा या वायव्य युरोपमधून असणारी जी काही लोकं आहेत, ज्या ब्रिटिशांनी आपल्या भारतावरती राज्य केलं किंवा भारतावरती 150 वर्ष जे राज्य केलं, तर हे जे लोकं मूळची लोकं होती त्या या हवामान प्रकारामधून आलेली होती आणि त्यामुळे भारतामध्ये आल्यानंतर त्यांना भारतातलं हवामान सहन व्हायचं नाही. त्याच्यामुळे यांच्यामधले जे अधिकारी लोकं होते तर या अधिकारी लोकांनी भारतामध्ये जिथं जिथं थंड हवेची ठिकाणं आहेत तर अशा ठिकाणी तेव्हापासून कन्स्ट्रक्शन करून त्या ठिकाणी काही प्रशासकीय कार्यालय असतील किंवा त्यांची निवासस्थानं असतील तर ही थंड हवेच्या ठिकाणी बांधलेली आपल्याला पाहायला मिळतात. याचाच अर्थ हे ज्या वायव्य युरोपमधून आलेले आहेत तर तिथलं हवामान आणि भारताचं हवामान याच्यामध्ये बरंचसं व्हॅरिएशन आपल्याला पाहायला मिळतं. परंतु हे जे काही ब्रिटिश टाईप क्लायमेट आहे तर याच्यामध्ये टेम्परेचरमध्ये फार काही व्हॅरिएशन आढळून येत नाही. त्याच्यामुळे हे मानवी वसाहतीसाठी अनुकूल असणारं हवामान म्हणून ओळखलं जातं. आता या ठिकाणी टेम्परेचर बऱ्यापैकी मॉडरेट राहतं, म्हणजे जास्त टेम्परेचर वाढतही नाही आणि कमी होतही नाही आहे. तर त्याच्यामागचं कारण तुम्हाला पुढे दिलेलं आहे. वॉर्म करंट म्हणजेच जे उष्ण सागरी प्रवाह आहे, गल्फ स्ट्रीमचा सागरी प्रवाह हा वायव्य युरोपपर्यंत येतो, त्याच्यामुळे मॉडरेट क्लायमॅट राहतं. त्याचबरोबर नॉर्थ अटलांटिक ड्रिफ्ट, उत्तरेकडून येणारे जे सागरी प्रवाह आहे, शीत सागरी प्रवाह, अलास्कन करंट आहे सागरी प्रवाह, तर हे जे काही सागरी प्रवाह आहेत तर हे जे टेम्परेचर आहे किंवा या ठिकाणी जे हवामान आहे तर ते सम ठेवण्याचा प्रयत्न करतात. या ठिकाणचं जे काय हवामान आहे ते मॉडरेट स्वरूपाचं राहतं, म्हणजे मॉडरेट क्लायमॅट म्हणजे सम हवामान. सम हवामान म्हणजे काय की जिथं वार्षिक तापमान कक्षेमध्ये जास्त फरक नसतो, म्हणजे उन्हाळ्यामधलं जास्तीत जास्त तापमान आणि हिवाळ्यामधलं कमीत कमी तापमान याच्यामध्ये फार काही फरक नसतो, ज्याला मॉडरेट क्लायमॅट किंवा सम हवामान म्हटलं जातं. या ठिकाणचे जे उन्हाळे आहेत ते उष्ण असतात आणि हिवाळे थंड असतात, हे एक वैशिष्ट्य या हवामान प्रकाराचं दिलेलं आहे. आणि त्यानंतर लो ॲन्युअल टेम्परेचर रेंज दिलेलं आहे. लो ॲन्युअल टेम्परेचर रेंज म्हणजे काय की वार्षिक तापमान कक्षा जी आहे तर ती वार्षिक तापमान कक्षा या ठिकाणी कमी आढळून येते. तर वार्षिक तापमान कक्षा म्हणजे काय, तर वर्षामधलं उन्हाळ्यामधलं जास्तीत जास्त तापमान आणि हिवाळ्यामधलं कमीत कमी तापमान याच्यामधला फरक फार जास्त नसतो. हे ब्रिटिश टाईप क्लायमॅटचं वैशिष्ट्य दिलेलं आहे. जसं आपल्या भारतामध्ये वार्षिक तापमान कक्षा जर आपण पाहिली तर आपल्या इकडं आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, महाराष्ट्रामध्ये जर आपण विदर्भ मराठवाड्यामध्ये जर राहत असू तर आपल्या इकडं हिवाळ्यामधलं टेम्परेचर 4 डिग्री सेल्सिअसपर्यंत जातं आणि उन्हाळ्यामधलं जास्तीत जास्त टेम्परेचर 44 डिग्री सेल्सिअसपर्यंत जातं. याच्यामधला जर आपण ॲन्युअल टेम्परेचर रेंज जर काढली किंवा वार्षिक तापमान कक्षा जर काढली तर ती 40 डिग्री सेल्सिअस येते, जी खूप जास्त आहे. परंतु ब्रिटिश टाईप क्लायमॅटमध्ये असं जास्त व्हॅरिएशन आढळून येत नाही, त्याच्यामुळे त्या ठिकाणी सम प्रकारचं हवामान आणि मानवी वसाहतीसाठी अनुकूल असणारं हवामान आढळून येतं. <clears throat> त्यानंतर या हवामान प्रकाराची पुढली वैशिष्ट्ये दिलेली आहेत. रेनफॉल फ्रॉम वेस्टर्लीज म्हणजे इथं पाऊस जो पडतो तो वेस्टर्लीज म्हणजे पश्चिमी वाऱ्यांपासून पडतो. या समशीतोष्ण कटिबंधामध्ये जे वारे वाहतात ते पश्चिमी वारे वाहतात आणि पश्चिमी वारे वाहत असताना खंडाच्या अगदी सुरुवातीला म्हणजे पश्चिमेला हे पाऊस देतात, त्याच्यामुळे इथं पडणारा जो पाऊस आहे <clears throat> तो वेस्टर्लीजपासून किंवा पश्चिमी वाऱ्यापासून पडतो. Western coast receive the most rainfall decrease toward interior. तेच म्हणजे हे पश्चिमी वारे आधी सुरुवातीला खंडाच्या पश्चिमेला पाऊस देतात आणि नंतर खंडाच्या आतमध्ये जात असताना पावसाचं जे प्रमाण आहे ते पावसाचं प्रमाण कमी कमी होत जातं.
त्यानंतरचं वैशिष्ट्य दिलेलं आहे टेम्परेट सायक्लॉन जे आहे, समशीतोष्ण कटिबंधीय जे आवर्त आहेत, तर या आवर्तापासून या ठिकाणी हिवाळ्यामध्ये पाऊस पडतो. म्हणजे उन्हाळ्यामध्ये सुद्धा पाऊस पडतोय पश्चिमी वाऱ्यापासून आणि त्याचबरोबर हिवाळ्यामध्ये या टेम्परेट सायक्लॉन म्हणजे समशीतोष्ण कटिबंधीय आवर्तापासून सुद्धा पाऊस पडतोय. याचा अर्थ या ठिकाणी वर्षभर पावसाचं प्रमाण असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. नकाशामध्ये ॲरोजने तुम्हाला तिथे लोकेशन दाखवलेले आहेत. तिथं पश्चिमी वाऱ्या म्हणजे पश्चिमी वारे वाहत असताना तुम्हाला त्यांचं डायरेक्शन दाखवलेलं आहे. तर या पश्चिमी वाऱ्यांपासून या खंडाच्या पश्चिमेला पाऊस पडतो आणि हिवाळ्यामध्ये जे समशीतोष्ण कटिबंधीय आवर्त आहेत त्यांच्यापासून पाऊस पडतो. ब्रिटिश टाईप क्लायमॅट किंवा हा जो हवामान प्रकार आहे त्या ठिकाणचं जे काही व्हिजिटेशन आहे किंवा इथं आढळून येणाऱ्या ज्या वनस्पती आहेत तर त्या वनस्पतीचं स्ट्रक्चर किंवा त्यांची काही वैशिष्ट्ये दिलेली आहेत. पहिलं वैशिष्ट्य दिलेले आहे tall trees with good canopy cover, म्हणजे याचा अर्थ असा की इथं आढळून येणारे जे काही वृक्ष आहेत ज्यांची उंची खूप जास्त असते. जसं इमेजमध्ये तुम्ही पाहू शकताय की रस्त्याच्या दुतर्फा जी झाडे तुम्हाला दाखवलेली आहेत तर त्यांची उंची खूप जास्त आहे. त्याच्यामुळे अशा उंच स्वरूपाची वृक्ष किंवा अशा उंच स्वरूपाची जी काही झाडं आहेत ती या भागामध्ये आढळून येतात. आणि त्याचबरोबर canopy cover, good canopy cover म्हणजे या वृक्षांच्या ज्या फांद्या आहेत त्या फांद्या जास्त असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर या वृक्षांचं जे काही लाकूड आहे ते अगदी सॉफ्ट लाकूड असतं, मऊ असतं. ट्रीज इन प्युअर स्टँड हे एक वैशिष्ट्य दिलेलं आहे. आणि इथं आढळून येणारी जी काही वृक्ष आहेत, वृक्षांच्या ज्या प्रजाती आहेत त्या वृक्षांची नावं दिलेली आहेत. ओक, एल्म आणि बर्च हे काही प्रमुख वृक्ष या हवामान प्रकारामध्ये आढळून येतात. या ब्रिटिश टाईप क्लायमॅटचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे कॅनडामध्ये जसं आता आपण नकाशामध्ये पाहिलं की कॅनडाच्या पश्चिमेकडला जो काही भाग आहे तर त्या ठिकाणी हे ब्रिटिश टाईप क्लायमॅट आढळून येतं. या कॅनडामध्ये या हवामान प्रकारामध्ये लंबरिंगसारखा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर चालतो. कॅनडाच्या पश्चिमेला हा जो काही हवामान प्रकार आहे तर या ठिकाणी व्हॅन्क्युअर सिटी आहे, व्हॅन्क्युअर शहर आहे <clears throat> ज्या ठिकाणी लंबरिंग इंडस्ट्रीज किंवा लंबरिंग हा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर चालतो. इथं केली जाणारी जी लंबरिंग आहे, आता लंबरिंग म्हणजे काय हे आधी आपल्याला सुरुवातीला लक्षात घ्यावं लागेल. लंबरिंग म्हणजे <clears throat> जी काय वृक्ष आहे त्या वृक्षांची तोड करणं आणि त्या वृक्षांच्या लाकडाचा जो काही उपयोग आहे तर तो फर्निचरसाठी किंवा स्पोर्ट्सची वेगवेगळी साहित्य बनवणं किंवा जहाज बांधणी असेल याच्यासाठी त्या लाकडाचा उपयोग करणं. तर वृक्षतोडीपासून त्या लाकडाचे साहित्य बनवण्यापर्यंतची जी काही संपूर्ण प्रक्रिया आहे तर त्याला लंबरिंग म्हटलं जातं. तर इथं लंबरिंग जी केली जाते अगदी सिस्टमॅटिक पद्धतीने लंबरिंग केली जाते. <clears throat> आता सिस्टमॅटिक पद्धतीने लंबरिंग कशी केली जाते, तर हे जे लोकेशन आहे तर हे लोकेशन आपण पाहतोय की कॅनडाचा समशीतोष्ण कटिबंधामधला जो उत्तरेकडला भाग आहे, आता या ठिकाणी ज्यावेळेस विंटर सीझन असतो, या विंटर सीझनमध्ये होतं काय की या कॅनडामधल्या ज्या काही रिव्हर्स आहेत त्या पूर्णपणे गोठलेल्या असतात, कारण कमी टेम्परेचरमुळे. आणि विंटरमध्ये हे त्या ठिकाणी वृक्षतोड करतात आणि वृक्षतोड केल्यानंतर वृक्षाचं जे काही लाकूड आहे तर हे ज्या गोठलेल्या नद्या आहेत त्या गोठलेल्या नद्यांमध्ये हे लाकडं रचतात किंवा ते नद्यांमध्ये लाकडं ठेवतात. आणि ज्यावेळेस समर सीझन यायला लागतो त्यावेळेस मग या नद्या वितळायला लागतात आणि त्याच्यानंतर मग त्या नद्यांमध्ये असणारी जी काही लाकडं आहेत तर ती लाकडं <clears throat> या पाण्याबरोबर त्या ठिकाणी पुढे वाहायला लागतात. आणि हे लाकडं पुढे वाहत असताना शेवटी नदीचं मुख ज्या ठिकाणी आहे अशा भागामध्ये हे लंबरिंग इंडस्ट्रीज मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतात. मग तिथं लाकडावरती प्रक्रिया करणारे जे काही कारखाने आहेत तर ते नदीच्या मुखापाशी आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे नदीमधून वाहत आलेलं जे काही लाकूड आहे तर ते पुन्हा नदीच्या मुखापाशी बाहेर काढलं जातं आणि त्याच्यावरती प्रक्रिया केली जाते. मग त्याच्यापासून कॅनडामध्ये मोठ्या प्रमाणावर या लाकडांपासून कागद तयार केला जातो. म्हणजे कागद निर्मिती हा एक व्यवसाय कॅनडामध्ये मोठ्या प्रमाणावर चालतो. त्याचबरोबर फर्निचरसाठीसुद्धा या लाकडाचा यूज मोठ्या प्रमाणावर चालतो. त्याच्यामुळे कॅनडामध्ये या कॅनडाच्या अर्थव्यवस्थेमध्ये बऱ्यापैकी या लंबरिंग इंडस्ट्रीचं योगदान आहे. आता या लंबरिंग इंडस्ट्रीजमध्येच जे लाकूड फेमस आहे, जसं आपल्या इकडं विद्यार्थी मित्रांनो की आपल्या इकडं डेसिड्युअस फॉरेस्ट आहेत, पानझडी वने आहेत, आपल्या इकडं फर्निचरसाठी जसं सागवानचा मोठ्या प्रमाणावर यूज केला जातो, अगदी त्याच पद्धतीनं कॅनडामध्ये लंबरिंग इंडस्ट्रीजमध्ये मॅपल ट्रीजचा यूज मोठ्या प्रमाणावर केला जातो. त्याच्यामुळे कॅनडाच्या अर्थव्यवस्थेमध्ये बऱ्यापैकी या वृक्षतोडीचं किंवा लंबरिंग इंडस्ट्रीजचं योगदान आहे. आणि त्याच्यामधलं जे काही प्रमुख वृक्ष आहे ते मॅपल ट्रीज आहे. आणि त्याच्यामुळे कॅनडाचा जर फ्लॅग तुम्ही पाहिलात किंवा कॅनडाचा झेंडा जर तुम्ही पाहिलात तर त्या झेंड्यामध्ये तुम्हाला मॅपल ट्रीजचं पान दिसेल. याचाच अर्थ असा की बऱ्यापैकी अर्थव्यवस्था या लंबरिंग इंडस्ट्रीवरती आधारित आहे आणि त्याच्यामुळे त्या झाडाचं पान तुम्हाला कॅनडाच्या फ्लॅगमध्ये किंवा झेंड्यामध्ये दिसेल. आता ब्रिटिश टाईप क्लायमॅटमध्ये जे ॲग्रिकल्चर केलं जातं किंवा जी शेती केली जाते या ठिकाणी मार्केट गार्डनिंग तुम्हाला दिलेलं आहे, cultivation of fruits and vegetables दिलेलं आहे. आता हे ब्रिटिश टाईप क्लायमॅट जर आपण पाहिलं तर हे विकसित देशामध्ये प्रामुख्याने हा हवामान प्रकार आपल्याला पाहायला मिळतो. वायव्य युरोपचा जो काही भाग आहे जिथं ग्रामीण भाग कमी आहे आणि नागरीकरण जिथं मोठ्या प्रमाणावर आहे, अर्बनायझेशनचं प्रमाण आपल्याला तिथं मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतं आणि त्याच्यामुळे नागरीकरणामध्ये लागणारे जे काही फ्रूट्स आहेत, व्हेजिटेबल्स आहेत, तर ते सराउंडिंग केली जाणारी जी काही शेती आहे तर त्या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणावर फ्रूट्स आणि व्हेजिटेबलचे कल्टिवेशन केलं जातं, त्यांचं उत्पादन घेतलं जातं. <clears throat> त्याचबरोबर उदाहरणार्थ तुम्हाला दिलेले आहे की ऑस्ट्रेलियाच्या साऊथ साईडला असणारं जे टास्मानिया आहे तर या ठिकाणी ॲपल फार्मिंग केली जाते, म्हणजेच फळांचं उत्पादन घेतलं जातं.
तर ही माहिती होती ब्रिटिश टाईप क्लायमॅटविषयी किंवा ज्यालाच कूल टेम्परेट वेस्टर्न मार्जिन म्हटलं जातं. तर हा आपला 9वा हवामान प्रकार आहे. त्याच्यानंतर आणखीन 3 हवामान प्रकार राहिलेले आहेत, ते आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. त्याचबरोबर तुमचे कोणी मित्र जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील तर त्यांना देखील हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओचा फायदा त्यांना होईल. आणि त्याचबरोबर येणाऱ्या कालावधीमध्ये आणखीन बरेच आपण जॉग्राफीच्या संदर्भातचे व्हिडिओ या चॅनलवरती अपलोड करणार आहोत. त्याच्यामुळे जर तुम्ही आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर आपल्या मित्रमैत्रिणींना हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओचा फायदा त्यांना होऊ शकतो. धन्यवाद.